आगीने उद्ध्वस्त झालेल्या कुटुंबाच्या मदतीला माजी पंचायत समिती सभापती सुभाष पाटील हे धावत येऊन आर्थिक मदत देऊन कुटुंबाला पुन्हा नव्याने उभारण्यासाठीची प्राथमिक मदत त्यांनी पोच केल्याने त्यांच्या या कार्याचे कौतुक लोहटार खडकदेवळा गटासह Pachora तालुक्यात होताना दिसून येत आहे. दिनांक तेवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी Pachora तालुक्यातील ओझर येथील प्रमोद सुभाष पाटील यांच्या घराला अचानक लागलेल्या आगीने सर्व काही संसार उपयोगी वस्तू तसेच शेतमाल व किराणा दुकानातील सर्व किराणा जळून खाक झाला आहे. या घटनेबाबतची माहिती माजी पंचायत समिती सभापती सुभाष तुकाराम पाटील व भाजपा माजी जिल्हा उपाध्यक्ष जळगाव प्रदीप नाना पाटील यांना मिळताच त्यांनी आज दिनांक चोवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता तात्काळ घटनास्थळी भेट दिली व परिवाराचे सांत्वन केले. तर फक्त सांत्वनच नाही तर माजी सभापती सुभाष तुकाराम पाटील यांनी दहा हजार रुपये रोख धनादेश परिवाराला सुपूर्त केला व शासन स्तरावर मदत करण्यासाठीचे आश्वासन दिले. धनादेश देत असताना मात्र परिवाराचे डोळे पाणावले होते. अचानक कोसळलेल्या संकटामधून बाहेर काढण्याचा प्रयत्न झाल्याने परिवाराच्या पाणावलेल्या डोळ्यांनी त्यांचे न बोलता आभार मानले. या प्रसंगी ग्रामपंचायत सदस्य व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज अ, काल झालेल्या रात्री ओझर या गावी माझ्या मतदारसंघात असल्या कारणाने आणि शेतकरी असल्याने मी सुद्धा शेतकरी एक मुलगा आहे, माझे ऋतुबंध आहे, माझं कर्तव्य आहे आपल्या एखादी शेतकऱ्यावर काही संकट आलं असेल तर आपली एक राजकारण बाजूला ठेवून काही मदत करता येईल का, मी माझ्या परीने मी त्यांना दहा हजार रुपये मदत करीत आहे. आताच तहसीलदार साहेबांशी बोललो, तहसीलदार साहेबांनी सांगितलं की जेवढे जास्तीत जास्त मदत करता येईल मी तेवढी करेल, पण दोन हजार तेराचा जो जी आर आहे त्या जी आरच्या अनुषंगाने नसून ती जास्ती मदत करता येत नाही, पण माझ्या परीने जे काही जास्ती करता येईल मी त्याचा प्रयत्न करणार आहे. मी सुद्धा एक शेतकरीचा मुलगा आहे बा, मी त्या त्या परीने मी प्रयत्न करणार आहे. अं, मला नुकतंच तहसील साहेबांनी सांगितलं, मी अं, कलेक्टर साहेबांना सुद्धा प्यास पाठवला आहे बा, पाच सहा लाखाचं नुकसान झालं आहे, पण शासनाच्या नियमामुळे काही काही अडचणी आहेत ते कशी दूर करता येईल ते ते प्रयत्न करीत आहे.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.